नमस्कार हॅलो नमस्कार मी अविनाश जाधव मनसे जिल्हा अध्यक्ष तुम्ही एक दोन तीन दिवसापासून एक व्हिडिओ बघत असाल एका मुसलमान मुलाने एक व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ इन्स्टावर त्यांनी आणि युट्यूब वगैरे सगळीकडे टाकलेला आहे विमानातला एक व्हिडिओ आहे विमानामध्ये एक बाई बोलतीये की हे मराठीत बोल आणि तो बाई तो मुलगा तिच्याशी भांडतोय मराठी न बोलण्याच्या बाबतीमध्ये आणि त्यानंतर त्यांनी खूप व्हिडिओ बनवले आणि त्याला त्यातनं पैसे यायला सुरू झाले लगली फॉलोअर्सा लगे सतत वीडियो दैट आई नीड टू स्पीक इन मराठी स्पीक मराठी नो इंग्लिश आई डोट नॉट ऐसे बदतमी क्यों कर रही है बोल रही है मराठी बोल वॉट इज दिस वो बोल रही है बत्तमी बत्तमी बोल रही है मुंबई उतरी है, आपको बदतमीजी दिखाती है ये क्या तरीका होता है बदतमीजी क्या होती है ये क्या तरीका होता है वाला मराठी ना एयर इंडिया में ये बदतमीजी हो रही है एंड ऐसे ऐसे लोग ट्रेवल कर रहे हैं क्लियरली मुझे धमकी मिली कि तुम बॉम्बे जा रहे हो बदतमीजी क्या होती है तुम्हें वहां बताएंगे और तुम्हें मराठी बोलना पड़ेगा अगर तुम बॉम्बे में रहना चाहते हो तुम बॉम्बे जा रहे हो मुंबई जा रहे हो तो तुम्हें मराठी आनी चाहिए और दिस दिस व्हॉट काइंड ऑफ मेंटॅलिटी इज दिस ही ती ताई आहे ताई तुझं नाव काय मुग्दा मुग्दा मुझुमदा ही ही मूळची बंगाली आहे आणि ही बंगाली असल्याच्या नंतर ही बाई ज्या वेळेला विमानातला प्रवास करत होते झालं असं थोडंसं इन्सिडेंट मी सांगतो त्यानंतर पूर्ण किस्सा ती सांगित ही बाई मागच्या सीटवर बसली होती तो खुर्च्या सीटवर बसला होता ती काहीतरी खात होती आणि त्याने त्याची जी सीट आहे ताँ� ती रिक्वायरंट केली म्हणजे पाठी ढकलल्यामुळे तिचा जेवणाचा जो ट्रे तो तिच्या अंगावर आला तर हो ती त्याला म्हणाली अरे भाऊ हळूहळू हळू कर असं तिने मराठीत म्हटलं म्हणून त्याने उठून तिला म्हटलं की मराठीतनं क्यू बात करी या आणि हिथून या वादाला सुरू झाली म्हणजे अतिशय सोपं होतं की त्याने सीट पाठी घेतली तिचं जेवण अंगावर आलं म्हणून त्या बाईने विरोधित केला आता एवढे वर्षी ती बाई मुंबईमध्ये राहते महाराष्ट्रात राहते तिने मराठी शिकली बापाने आता ह्यांच्या आई यांना शिकवलं नाहीये तो दोष आमचा नाही ना पण याला धडा शिकवणार आम्ही आता काय घडलं होतं किस्सा ती बाई तुम्हाला सांगेल सर मॉर्निंग फ्लाईट ती आहे माझी मॉर्निंग फ्लाईट एअर इंडिया फ्लाईट मध्ये तर आम्ही पाठी बसते ते मागे बसते व पूर्ण व्हिडिओ बनवते सगळं सगळं व्हिडिओ बनवते अको पत नाही कॉल सगळं पण बसते म्हणून नाही पता आहे चल बसते मला खूप त्रास होईल नाही मी झोपते मिनिट मला सांगितलं की ताई तुम्हाला फूड पण देतो म्हणजे फूड घ्या मी देतो तुम्हाला मी सांगितलं की मला एक कप चाय घ्या ना मला खूप खूप टायर्ड आहे मी सगळं झालं झाले अचानक ते त्याला पूर्ण सीट रॅकलाईन झाली भाऊ भाऊ हळू हळू आता मी सगळं बोलली भाऊ भाऊ हळू हळू जास्ती करू नका बस ते कॅमेरा कधी ऑन केला माहिती मला माईक माई पण नाही कधी ऑन केला काय केला तर पण परत पर टर्न केला क्या बोल क्या बोले तो मैंने इंग्लिश मे बोला की आपण पाहिजे बोलती सिट वो आप वीडियो मे पूरा है आपने मराठी मे मुंबई मधून मय ना तो, तो मराठी बोला पाहिजे हो है अब अप गर्व की मी मराठी बोलते मी पण बंगाली आहे आज मैं बंगाल पर गेला ना तो बंगाल पर मैं मैडम मराठी नहीं बंगाल पर बंगाली में बात करो बंगाली में बात करो मी पर वीडियो नहीं बन वीडियो मैं जॉब मी जॉब सोल्जा सक्रे मैं थ्रेड कॉल रेप कॉल करते मत ए पोलगा सामने मराठी बहुत प्यारे बोल सत्य हिम्मत है तो सामने आके बात कर जब खाण्या गिराया जब मॅने इंग्लिश में बोला पिकअप द फूड तू बोलता अरे आहे ना यार मैं यार या उससे मी या बोला की खाणं होतं की देता तर मला असं वाटतं की ह्या ताई तीन दिवसापासून दोन दिवसापासून खूप डिस्टर्ब आहेत कारण तो सतत व्हिडिओ बनवतोय आणि त्याला मला माहिती आहे की त्या ढिकाळ्याला काही प्रेम नाहीये त्याला ते युट्यूबला आणि याला ते जे व्ह्युअर्स वाढत आहेत म्हणून ते करतोय मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोचलो आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार हा माझा शब्द आहे ना तर मी नाव बदल माझं हा दुसरी गोष्ट जेवढे आपले मराठी प्रेमी आहेत जेवढे मराठी बोल आहेत आपल्या ते सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा याचा पत्ता शोधून काढा हा आपल्याला हवा आहे जर एखादी बंगालची बाई जर आपल्या भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जातंय तिच्या जॉबवर त्रास झाला तिचा वय बघा आता तर तिने जॉब सोडला त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून हा भिकाळला थोडेसे पैसे कमवण्यासाठी हो ह्या बाईचं सांग जॉब घालवला त्याने याचं पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे याच्या पाठी हात धुवून लागा एवढंच माझ्या सर्व मराठी मुलांना विनंती आहे याला मी शोधणार आणि याला या मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा बनून बसवलं नाही ना अविनाश जाधव माझं नाव नाही धन्यवाद